मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच kolhapurात येत्या 18 ऑगस्टला सुरू होत असून kolhapur जिल्ह्याची 40 वर्षाची मागणी पूर्ण झाली आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल kolhapurात भाजपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्रित येत ढोल ताशांच्या गजरात ठेका धरत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. यावेळी खासदार धनंजय महाडिक, प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, राजवर्धन, गायत्री राऊत, हेमंत आराधे, आप्पा लाड, विराज चिखलीकर, शैलेश पाटील, राजू मोरे, गणेश देसाई, धनश्री तोडकर, भरत काळे, संतोष बिवटे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.